एकदा काय झालं महाराज, संत दर्शन म्हणजे कशासाठी? धन्य आज दिन झाले संताचे दर्शन, झाली पापा तुटी तापा तुटी दैन्य गेले. एकच दृष्टांत सांगतो. एकदा काय झालं महाराज, नारद मुनी गेले आणि ब्रह्म भग विष्णूंच्याकडे गेले आणि विचारलं, विष्णू देवा विष्णू देवा, तुम्ही संतांचा महिमा गाता, तुम्ही संतांचा महिमा गाता, पण संत भेटीचा महिमाचा फायदा काय, एवढं एकदा मला सांगूनच टाका. तर म्हणजे तुला तसं मला सांगता येणार, मी तुला पटवून देतो काय महिमा आहे ते. एक काम कर म्हणले, त्या गोगवे गावाच्या पुढे त्या वडाच्या तोंडाला एक गटार आहे का, तिथे कुत्रं मरून पडलेलं आहे बघ छोटं, आणि त्याच्यामध्ये किडा आहे, अंगामध्ये किडं झाल्यात, त्यात एक मोठा आळी आहे, ते किडं बोलत्यात, त्याला जाऊन विचार जा म्हणले. नारद तिकडं आलं आणि ती कुत्रं मेल्याला त्या गटाराकडे बघितलं, तिथे एक आळी होती, त्या आळीला विचारायला लागले, अगं मला म्हणले विष्णूनी पाठवलंय, तुला बोलता येतं का? तर तिनं नुसतं बघितलं, हो म्हणले, आणि रामकृष्ण हरिनारायण म्हणले, ती आळी थडपडून थडपडून मेली महाराज. परत मी नारद परत गेले आणि विचारलं, भगवंता मला तुम्ही पाठवलं, त्या गोगव्यामध्ये गेलो, त्या आळीला विचारलं मी की बाई आळी म्हणली तुला संतांच्या भेटीचं महत्व काय, ती नुसती रामकृष्ण हरी नारायण म्हणली, नारायण नारायण म्हणली, तिनं जीवच सोडला. आणि म्हणजे एक काम कर आता, आता म्हणजे असं कर, त्या शेजारच्या पलीकडे रस्त्यात काम चाललंय, तिथं ती पिरवीची बाग, तिथे कुपाडी आहे का, त्या कुपाडीवर जा, तिथे एक सरडा आहे म्हणजे त्या सरड्याला विचार. नंतर नारद खाली आले आणि सरड्यापाशी गेले, सरड्यानं बी असं त्याचे हात जोडले आणि रामकृष्ण हरी म्हणला. नारदांच्याकडे असा बघितलं आणि थडपडून जाग्यावरच मेलं. परत नारद परत गेला, अरे देवा म्हणजे तू ज्याला विचारायला पाठतोय संत भेटीचं महत्व, ती विचारायला गेलं की थडपाडून मरतोय म्हणला, ती नंतर सरडा बी मेला. बरं असं का म्हणले, आता ते पोपट आहे का म्हणला, तिथे एक पेरवीची झाड आहे बघ, तिथे मस्तपैकी पोपट आणि एक महिना आहे, त्या पोपटाला जाऊन विचार, म्हणजे पोपट बोलतोय बघ, म्हणजे तुला संतांच्या भेटीचं महत्व सांगल. परत तिथं नारद गेले, त्यानं नमस्कार केला, अरे पोपटा मला संत भेटीचं महत्व सांगशील का, मला विष्णूनं पाठवलंय. ते पोपट सुद्धा बोललं राम कृष्ण हरी नारायण नारायण म्हणलं, आणि पोपट फडफड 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 जाग्यावर मरून गेलं. काय म्हणला ही देवानं काय भानगड काय लावल्या म्हणला. परत वैकुंठात गेलं आणि भगवंताला विचारलं, भगवंता तू सांगतोय तिथं विचारायला गेलं की ते त्या आळीला विचारलं ती मरून गेली, सरड्याला विचारलं ती बी मरून गेली, परत त्या पोपटाला म्हणला तिथं गेलो, आता एक काम कर म्हणजे त्या गावात म्हणजे तिथे एक त्या कोपऱ्यात बघ पाटलाच्या तिकडे ब्राह्मणाचं घर आहे, तिथं एक देशी गाय आहे, तिला एक मस्तपैकी खोंड झालाय म्हणजे खोंड, आणि त्या खोंडाला जाऊन विचारला, ते मग मनुष्यवाणीनं बोलल. तिथं गेलं हळूच, कोण नाही बघितलं, आणि त्या खोंडाला नमस्कार घातला आणि म्हणले अरे तुला बोलता येतं का, मला भगवंतानं पाठवलंय. ते सुद्धा हंबरलं हो म्हटलं, आणि तिनं सुद्धा असं हात जोडलं आणि ते सुद्धा थडपडून भगवंताचं नाम घेतलं, नारायण म्हणलं आणि मरून गेलं खोंड. नारदाने लगेच ठो मारला, म्हणजे चला जाय ते काय देवा म्हणजे माझी चेष्टा लावल्यात, ज्याला विचारावं ती मरून पडते. आता एक काम कर म्हणले, आता म्हणले त्या पन्हाळ्यावर म्हणले इथला एक राजा राहतोय म्हणले, त्या भागाचा मोठा एक आमदार मंत्री आहे म्हणले, त्याच्या घरात म्हणजे एक मुलगा जन्माला आलाय, बारा वर्ष झालं त्याच्यानी मूल नव्हतं, आणि त्यांच्याकडे कोटीची स्टेट आहे, आणि त्या तिथं तो सदाचारी चांगला माणूस आहे म्हणजे समाजासाठी काम केलेला, त्या कोल्हापुरात जाऊन छत्रपतींच्या घरात जाऊन शाहू महाराजांच्या इतार तिने जगासाठी काम केलेलं आहे. तिथे एक राजकुमार जन्माला आलाय, त्याला जाऊन विचारलं म्हणजे कोल्हापूरच्या त्या राजांना. देवा म्हणला ती आळी होती, पोपट होता, सरडा, ती आपली माणसं नव्हती सोडली. आता एवढ्या मोठ्या घरात जातो, तिथं ती कवा नाही ती बारा वर्षानं मूल झाले, तिथं जाऊन विचारतो, तिथे एवढं मरून दे म्हणजे माझा तंबुरा बी गेला आणि माझा हात पाय चांगल्या मोडायचा इशारा दिसतोय. म्हणजे देवा असं कोण मला सोडेल का? अरे नाही म्हणजे माझा विश्वास आहे की नाही, मी जगाचा चालक आहे. जा तू म्हणले कोल्हापुरात, तिथं विचार तर जा म्हणले की इथं त्या मुलाला. ते म्हण बरं मला जातो. बरं आता काय तुझा आदेश आहे म्हणजे भगवंता तू सगळ्या जगाचा निर्माता, चालक, मालक, पालक तूच आहेस. गेला आणि त्या आल्या आल्या मग छत्रपतीने ओळखलं की नारायण भगवंत संत आल्यात आणि संत येती घरात तोची दिवाळी. दिवाळी दसरा म्हटल्यानंतर संत आलेले आहेत म्हटल्यानंतर त्यांनी पण नमस्कार घातला, बघितलं, त्यांचं पूजन केलं, त्यांना अन्न वस्त्रदान धनदान केलं. पण नारद म्हणले मला थांबायला वेळ नाही, आपलं चहा घेतला आणि तुमच्या घरी म्हणले लहान मुले एक आता बाळ जन्माला आले वाटतं राजकुमार. तर म्हणजे हो हो. अहो महाराज म्हणजे तुम्ही कसं काय ओळखलं? काय नाही म्हणजे मी पंचांग घेऊन त्याची सगळी कुंडली काढायसाठी आलोय म्हणले. आणि म्हणजे मला एक काम करा, ते कुठं आहे म्हणले, जावा म्हणले तिकडं, ते असं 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 लांब आत तिकडं राजवाड्यात आत नेलो आणि बारा वर्षानं झालेलं राजस मूल तिथं गेलं आणि त्याला गेल्या गेल्या पहिलं सांगितलं, हबा माझ्या प्रश्नाचं उत्तर दे अगर राहू दे, तुला बोलता येतं का? तर ते म्हणलं हो. बरं झालं बाबा, पण तुला शपथ आहे म्हणजे मरायचं नाही. नाही मरत. आता जरा धीर आला म्हणजे नारद. आता म्हणले मरत नाही म्हटल्यावर नारद खुश झाले. अरे बाबा म्हणले, ते म्हणजे भगवंतानी माझा म्हणले संत भेटीचं महत्व विचारायसाठी मला पाठवलंय आणि सांगितलं पहिल्याच्या ना त्या किड्याकडे गेलो आणि मला तुला संत भेटीचं महत्व सांगशील का? तर सांगतो म्हणला नारदा, सांगतो ऐका म्हणले, तुम्ही मला पहिल्यांदा भेटायला आला, मी गोगवे गावच्या गटारीकडं एक कुत्रं मेलं होतं, त्या कुत्र्याच्या अंगामध्ये किडा म्हणून जन्माला आलो, तिथं तुमचं दर्शन झालं, माझी त्या देहातून मुक्तता झाली, मला पुढचा जन्म लगेच सरड्याच्या योनीमध्ये मिळाला, तिथं सुद्धा तुम्ही आला, तुमचं मला दर्शन झालं, त्या योनी सुद्धा मी माझा देह सोडून दिला, मला परत पोपटाचा जन्म प्राप्त झाला, तुम्ही माझी पाठ सोडली नाही नारदा, तुम्ही परत मला भेटायला आला, त्या योनीमध्ये सुद्धा मी फडफडून मेलो, तुमचं दर्शन झालं, माझ्या मुखातून भगवंताचं नाव आलं, मला पुढचा जन्म एका ब्राह्मणाच्या घरी देशी गायच्या पोटी देशी वासराचा आला, तिथं सुद्धा तुम्ही आला, तुम्ही माझी पाठ सोडली नाही, तिथं मला तुमचं दर्शन झालं, पुढचा जन्म मी तिथं सुद्धा माझा देह सोडला आणि आज या राजाच्या राजकुमार म्हणून जन्माला आलो. याचं कारण आहे धन्य आज दिन,
धन्य आज
धन्य आज दिन
धन्य आज.
झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन,
झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन.
होणार आहे का? चला मध्ये चला.